हाय, कसे सगळे सॉलिड आहात ना? मी पण सॉलिड आहे. पण आत्ता मी तुम्हाला सॉलिड दिसत असलो ना तरी मी एकसंध नाही आहे. अहो मीच काय, तुम्ही सुद्धा. आपण सगळेच जण अब्जावधी अणूंपासून बनलेले आहोत. सजीव, निर्जीव, आपल्या भोवती असलेली कुठलाही घटक म्हणजे अणूपासून बनलेला आहे. मूलद्रव्याचा सगळ्यात छोटा कण म्हणजे अणू. आता छोटा म्हणजे तो किती छोटा असतो, तर सुईच्या एका टोकावर तब्बल एक कोटीपेक्षाही जास्त अणू मावतात. प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांनी बनलेलं केंद्रक म्हणजे सेंटर, आणि या सेंटरभोवती प्रचंड वेगाने फिरणारे इलेक्ट्रॉन असे तीन घटक अणूमध्ये असतात. अणूचा व्यास हा त्याच्या केंद्रकापेक्षा एक लाख पट एवढा मोठा असतो. म्हणजे अणूचा आकार क्रिकेट स्टेडियम एवढा जर असेल तर त्याचा केंद्रक म्हणजे सेंटर हा फक्त शेंगदाण्या एवढा असतो. केंद्रकाभोवती हे इलेक्ट्रॉन इतक्या जोरात फिरत असतात की सगळी मोकळी जागा त्यांना व्यापलेली आहे असा भास आपल्याला होतो. आपल्या घरचा सिलिंग फॅन नाही का, फिरताना त्याची पाती अदृश्य होतात आणि आपल्याला पूर्ण वर्तुळ असल्याचा भास होतो, अगदी तसंच. आता अणूचा सगळा भाग मोकळा असतो. एवढा मोकळा असतो की जगभरातल्या सगळ्या मानवांच्या अणूंमधली मोकळी जागा आपण काढून टाकली तर सगळी मानवजात एका काड्यापेटीमध्ये मावेल. आहे की नाही कमाल? तुमचं कुतूहल जागृत ठेवणारे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे तुमच्या नोटिफिकेशन्समध्ये आमच्या व्हिडिओची माहिती त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचेल.